ज्याचं रोपण दासू वैद्य सरांनी केलं होतं तो आज वटवृक्ष झालेला आहे आणि सबंध महाराष्ट्राभर पसरलेला आहे. धन्यवाद सर. यानंतर पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. अनुभव प्रतिष्ठानच्या संचालक डॉक्टर संजीवनी तडेगावकर मॅडम यांचा फुटवे हा कविता संग्रह प्रकाशित झाला होता आणि त्याची द्वितीय आवृत्ती आज या ठिकाणी प्रकाशित होत आहे. मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी फुटवे या कविता संग्रहाचं या ठिकाणी प्रकाशन करावं. द्वितीय आवृत्ती, सेकंड एडिशन, दुर्डीमध्ये ठेवून या कविता संग्रहाचं या ठिकाणी प्रकाशन होणार आहे. डॉक्टर संजीवनी तडेगावकर मॅडम यांच्या एकूण कविताचा प्रवास जो आहे त्याच्यामध्ये जे काही धागेदोरे समीक्षकांनी उलगडून दाखवलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांनी एक शब्द वापरलेला आहे की ही कविता फेमी ह्युमनिझम नावाचा एक नवीन विचार समाजाला देतो. ती फेमिनिस्ट पण नाही आणि ती अति टोकदार अशी ह्युमनिस्ट पण नाही, तर ती एक समतोल, एक संतुलन साधण्याचा प्रयत्न ही कविता करते. कार्यक्रमाची भूमिका मांडण्यासाठी मी डॉक्टर संजीवनी तडेगावकर मॅडमांना आमंत्रित करतो.
नमस्कार रसिक मित्रांनो, स्वर्गवासी नंदकिशोर सहानी चॅरिटेबल ट्रस्ट व अनुभव प्रतिष्ठान जालना आयोजित कवितेचा पाडवा या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत आहे. फकरे महाराष्ट्र या पदवीने सन्मानित उर्दूतील प्रसिद्ध शायर राय हरिश्चंद्र सहाणी उर्फ दुःखी यांच्या या पुरस्काराला सुरू करून आज 26 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या 26 वर्षाच्या निमित्तानं आज आपल्यामध्ये उपस्थित असलेले कवितेच्या गावा जाऊ हा कार्यक्रम घेऊन मराठी मुलखामध्ये त्यांनी आपली कविता आणि आपल्यासोबत इतरांची कविताही सर्वदूर पोहोचवलेले असे आमचे मित्र अरुण म्हात्रे सर या ठिकाणी आज उपस्थित आहेत. याचा एक संयोजक म्हणून मला मनस्वी आनंद होत आहे. त्यानंतर जे दुसरे आपल्याला प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे ते चित्रकार श्रीधर आंभोरे.
चित्रकार श्रीधर आंबोरेंबद्दल बोलताना मी एवढंच म्हणेल की महाराष्ट्रातील असंख्य कलावंतांच्या, कवी लेखकांच्या ओबडधोबड आयुष्याला, शब्दाला त्यांनी कलात्मकतेचा रंग आणि रेषा देऊन एक वेगळा आकार दिलेला आहे आणि त्याला एक साजिरं गोजिरं रूप देण्यासाठी ते सातत्यानं प्रयत्नरत असतात. असे ज्येष्ठ चित्रकार श्रीधर आंबोरे हे आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. ज्यांच्या कवितेचा सन्मान आपण केलात ते जालन्याच्या भूमीशी एकनिष्ठ राहणारे, जालन्याच्या भूमीत जसं जोशी सरांनी आता सांगितलं की त्यांच्या सर्व मुळ्या इथं पसरलेल्या आहेत. बारवाले महाविद्यालयातून ज्यांनी आपल्या कार्याला सुरुवात केली आणि त्यांची कविता विस्तारत विस्तारत महाराष्ट्रभर पोहोचली, त्या विस्तारण्याला मी असं म्हणेल की हे मराठवाड्याचं वैभव आहे. विस्तारत जाण्याची जी एक धमक असते ती मराठवाड्याच्या मातीशी निगडीत असते आणि म्हणून दासू सरांचं विस्तारित जाणं हे आम्हाला जालनेकरांना खूप आनंददायी आणि प्रेरक असं आहे. आता सहाणींनी सांगितलं, विनीतजींनी, की या पाडव्याची मुहूर्तमेढ रोवताना जी काही 4-2 माणसं सोबत होती त्यात दासू वैद्य सर हे सुद्धा फार महत्त्वाचं नाव आहे. ती रोपटी लावली गेली तेव्हा म्हणून आज आपण एवढा सुंदर वटवृक्ष पाहत आहोत. आणि म्हणून सतत कवी एखाद्या शहरात राहत असेल तर त्या कवीनं त्याची जबाबदारी असते, त्याची ती नैतिकता असते की त्यानं सतत आपला भोवताल सांभाळत आणि सावरत ठेवला पाहिजे. त्यांच्या साहित्याचा समग्र जो काही परिचय आमच्या जोशी सरांनी फार खुसखुशीत शैलीत करून दिलेला आहे, त्यामुळे मी त्यांच्या इतर परिचयामध्ये जाणार नाही. त्यानंतर दुसरे जे आमचे ज्यांना आपण सन्मानित केलं, खरं तर महाराष्ट्रामध्ये मराठी कवितेमध्ये नाधो महानोरांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. सर्वांग सुंदर कविता करण्याचं आणि खेड्यापाड्यापासून तर शहरातल्या उच्च शिक्षित उच्च वर्गापर्यंत कवितेचं वेड लावण्याचं फार मोठं काम आणि तिला लोकप्रियता मिळवून देण्याचं काम नाधो महानोरांनी केलं, हे आपण सगळे जाणतो. मागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांचं निधन झालं आणि मला असं वाटलं, खरं तर दासू सरांचा पुरस्कार डिक्लेअर झाल्याच्या नंतर मला असं वाटलं की आपण महानोरांच्या नावानं एक पुरस्कार सुरू करायला हवा.
मी तसा विनीतजींना फोन केला आणि म्हटलं आपण करूयात का? आणि ते जसं तुम्ही आता त्यांना बोलताना ऐकलं असेल की त्यांच्या मनामध्ये सातत्यानं जी तळमळ असते, कवितेबद्दलचं प्रेम असतं आणि कवितेबद्दलची निष्ठा असते, कवीचा नातू असल्यामुळं असेल, त्यांनी इतक्या पटकन हो म्हटलं करूयात म्हणे, काही हरकत नाही, आपल्याला नंतर काहीतरी करायचंच होतं तर आपण या वेळेला करायला हरकत नाही. आणि आज आपण हा पहिला पुरस्कार मंगळवेढ्याचे कवी, मंगळवेढा हे संतांची भूमी, कान्होपात्रेची भूमी, त्या संतांच्या विचारांना बांधील राहून इंद्रजित त्या ठिकाणी फार महत्त्वाचं काम करतोय. शब्दशिवारच्या माध्यमातनं त्यानं जे काम केलंय आणि बिकट परिस्थितीत केलंय, सगळ्यात महत्त्वाचं की परिस्थितीसोबत सातत्यानं दोन हात करत आणि विदारक वास्तव समोर असतानाही हळवा कोपरा जपत त्याचं काम चालू आहे. मी गेल्या अनेक वर्षांपासून इंद्रजितचं काम पाहते आहे आणि मग आम्हाला असं वाटलं की आपण पहिला पुरस्कार अशाच व्यक्तीला दिला पाहिजे ज्या पद्धतीनं महानोरांची सुरुवात झालेली होती, ज्या पद्धतीनं त्यांचं आयुष्य होतं, तर आपण असाच माणूस निवडला पाहिजे की ज्याचं खरंच शब्दांवर नितळ आणि निखळ प्रेम आहे. आणि म्हणून पहिल्या पुरस्काराचा मानकरी इंद्रजित घुले हा मित्र होतोय, याचा आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद आहे. मित्रांनो, माझ्या शेजारी बसलेल्या सांगली जिल्ह्यातून आलेल्या विट्यासारख्या छोट्या म्हणा किंवा थोड्या मोठ्या म्हणा गावात राहणाऱ्या स्वाती शिंदे पवार या गेल्या अनेक वर्षांपासून कवितेच्या क्षेत्रामध्ये काम करतायत. त्यांची कविता बाईपणाचं दुःख मांडता मांडताच बाईपणाच्या दुःखासाठी संघर्ष करत असते. आणि म्हणून यावेळेला मला असं वाटलं होतं की आपण सातत्यानं एक प्रयोग करत आलेलो आहोत आणि व्यासपीठाचा एक बॅलन्स म्हणूनही असला पाहिजे की व्यासपीठावर एखादी तरी स्त्री असली पाहिजे असं मला सातत्यानं वाटत असतं. कारण मी स्त्रियांचं नेतृत्व करते, प्रतिनिधित्व करते, तर मला सातत्यानं वाटतं कुठल्याही व्यासपीठावर, अगदी परिसंवाद असो, साहित्य संमेलन असो, कुठल्याही परिसंवादामध्ये एक तरी स्त्री दिसली पाहिजे आणि ती असायला हवी. आणि म्हणून या ठिकाणी कवयित्री स्वाती शिंदे पवार या आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि त्यांचे बरेच पुस्तकं उपलब्ध आहेत, पण मी त्यांच्याबद्दल काही गोष्टी लिहून आणल्यात त्या अशा: श्रीकोशातून बाहेर येत वेदनेच्या खोल तळाशी जात इतरांच्या वाटेवरच्या काचा वेचताना वाटेवरती काचा ग हळूच त्या वेचा ग म्हणत काळजाशी काही ओळी लिहिताना मातीसारखीच मोकळी होत जाणारी, अंतःकरणात इतरांसाठीची ओल सामाजिक बांधिलकीतून जपणारी ही माझी कवयित्री मैत्रीण आहे. आणि तिचं आपण जालनेकर म्हणून कवितेच्या पाडव्यात मनापासून स्वागत करूया.
विनीतजींनी सांगितलं की आपण स्थळ बदलत असतो, कवी हे भटके असतात, ते सतत गावं आणि शहरं बदलत राहतात. आपण कार्यक्रमाची स्थळं बदलतो आहोत. कदाचित ती प्राक्तन जर नसतं भेटलं तर फुलंब्रीकर नाट्यगृह फार छान सुस्थितीत असतं, तर कदाचित इतक्या रमणीय ठिकाणी आपल्याला बसण्याचा योग आला नसता. मला असं वाटतं पडझडीतही आणि संघर्षातही आनंद शोधण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. इथं छान तळ्याच्या काठावर बसलोयत आपण, रंगतरंग निहाळतोय लाटांचे, झुळूक मंद मंद वाऱ्याच्या झुळका अंगावर घेतोय आणि कवितेचा आस्वाद कदाचित बरेच जण जोडीदारासहित आलेले आहेत. तर अशा इतक्या सुंदर क्षणी रोमॅन्टिक अशा वातावरणात आपण पाडव्याच्या कार्यक्रमाला उपस्थित आहोत आणि हे आपल्याला उपलब्ध करून दिल्याबद्दल संयोजक म्हणून या ठिकाणचे जे काही पांगारकर आहेत आणि त्यांची दुसरी जी टीम आहे, फळी आहे, त्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. माझ्या पुस्तकाचं प्रकाशन झालं, मला आठवतंय 2007ला त्याचं प्रकाशन फुलंब्रीकर नाट्यगृहात झालं होतं आणि फुलंब्रीकर नाट्यगृहात फुटवेचं प्रकाशन झालं. तो माझ्या आयुष्यातला फार सुंदर आणि महत्त्वाचा क्षण होता, कारण त्या कविता संग्रहानं मला कवयित्री म्हणून, भावकवयित्री म्हणून सर्वदूर ओळख दिली. त्या कविता घेऊन मी महाराष्ट्रभर फिरले. त्याची खरं तर आवृत्ती केव्हाचीच 2010च्या दरम्यानच संपली होती, पण अनेक कामांच्या नादामध्ये त्याची आवृत्ती करायचं राहून गेलं होतं. यावेळेला चित्रकार श्रीधर आंबोरे, माझी प्रकाशिका संस्कृती प्रकाशनाच्या सुनीता राजे पवार, पंडितराव तडेगावकर, नारायण पाझाडे आणि ह्या सगळ्यांच्या सहकार्यानं हा योग इतक्या पटकन, कारण 15 एक दिवसापूर्वीच मी ठरवलं होतं की याचं प्रकाशन झालं तर बरं आहे, कारण आवृत्तीचं प्रकाशन आपण काही कधी परत वेगळं काही घेत नसतो आणि म्हणून मला याचा आनंद आहे की त्या निमित्तानं माझ्या एका पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. मित्रांनो, कोणताही कार्यक्रम दीर्घकाळ चालताना अडचणी, अडथळे आणि समस्या किंवा अचानक उद्भवलेली संकटं ही सगळ्या संयोजकांना येत असतात. पण सहानी परिवारानं ज्या पद्धतीनं अडचणींना आणि या सगळ्यामध्ये हा कार्यक्रम आजपर्यंत चालू ठेवलेला आहे, त्या सगळ्या मागचं बऱ्याच गोष्टींची साक्षीदार मी आहे आणि तरीसुद्धा त्यांची कवितेवरची प्रेम, कवितेवरची निष्ठा ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आणि आज हा कार्यक्रम इथं सातत्यानं होतोय. अशी सातत्यानं एकच कार्यक्रम वास्तविक पाहता तुम्ही जर पाहिलं तर हे अमराठी आहेत.
त्यांचं मनोगत तुम्ही ऐकलं तर थोडं मराठी थोडं हिंदी बोलतात ते, पण मराठी भाषेसाठी प्रेम करून त्यावर त्याच्यासाठी कार्यक्रम घेणं ही फार दुर्मिळ गोष्ट आहे. मराठीतली लोक मराठीसाठी काही करत नाहीत, तिथं अमराठी लोक जेव्हा मराठीसाठी काही करतात तेव्हा आपली उपस्थिती त्यांना बळ देणारी असते. खरं तर अशा पुरस्कारांसाठी आज सोयगाववरून आमचे तात्या सोहणी आलेले आहेत, जे महानोरांच्या सोबत सातत्यानं आयुष्यभर राहिलेले आहेत. त्यानंतर त्यांचे एकदम जिगरी दोस्त पळसखेडचेच स्वतः असलेले आमचे राजपूत सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि ह्या सगळ्यांनी कविता जगलेली आहे, कविता अनुभवलेली आहे, त्या सगळ्यांना हेही माहिती आहे आणि व्यासपीठावरच्या सगळ्यांनाही हे माहीत आहे की अशा पद्धतीची महाराष्ट्रातच नाही तर मराठी मुलकामध्ये फक्त 2 बॅनर चालत आहेत. एक होतं ते बंद पडलं. सोलापूरमध्ये दमानी साहित्य पुरस्कार अनेक वर्षांपासून चालत होते, रामदास फुटाणे त्याचं नेतृत्व करत होते. ते अलीकडच्या काही काळापासून खंडित झालं. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये जळगावला जे जैन इरिगेशन आहे त्यांचे जे प्रमुख होते भवरलाल जैन, आता त्यांचे मुलगा आहेत अशोक जैन, आणि ते सातत्यानं मराठी साहित्यासाठी भालचंद्र नेमाडे आणि नाधो महानोरांच्या सहकार्यानं एक मोठा कार्यक्रम अशाच पद्धतीचा चालवतात. आपली पार्श्वभूमी तशी नसतानाही जालन्यातलं हे अत्यंत महत्त्वाचं एक कार्यक्रम आहे की जो मराठी भाषेसाठी त्या लेवलचा चालतो. आणि म्हणून संयोजक म्हणून आम्हाला ही सगळ्यांनाच सातत्यानं कळकळ असते. एक महिना राहिला की आम्ही तोपर्यंत आमचं कधी बोलणं होतं कधी होतंही नाही, पण एक महिना जवळ आला पाडवा की मलाही आठवण येते आणि सानींनाही आठवण येते की अरे कवितेचा पाडवा जवळ आला आणि आपण आता काहीतरी करायला पाहिजे. आणि म्हणून असं आम्ही नेहमीच म्हणत असतो की कविता हे कवीचं आत्मचरित्र असतं. कवी जो बोलतो, जो लिहितो, कधी कधी नव्हे बऱ्याचदा त्याच्या स्वतःच्या अनुभवाचे बोलते असतात. आणि म्हणून कवितेसारख्या अत्यंत हळव्या आणि तरल अशा वाङ्मय प्रकारासाठी हे व्यासपीठ खर्ची जातं आहे, याचा एक आणखी वेगळा आनंद आहे. मला या पुरस्काराची तुलना वेगळ्या पद्धतीनं करायला आवडेल. म्हणजे याचं मोल नाही, हा पुरस्कार अनमोल आहे. तो यासाठी आहे की काही प्रसंग आपल्या आयुष्यात असे असतात. उदाहरणार्थ आपल्या आईनं, आपण अगदी कितीही वयाचे झालो तरीसुद्धा आपल्या आईनं आपल्या तोंडावरून हात जो मायेनं फिरवलेला असतो ना, ते आपण व्यक्त नाही करू शकत. कितीही ताकदीचा कवी असला तरी त्याचे शब्द तिथं तोकडे पडतात. ते जे फिलिंग असतं आई तोंडावरून हात फिरवतानाचं, ते त्याला व्यक्त नाही करता येत.
अजून एखादं उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या गुरुजींनी आपल्या पाठीला थोपटत आपल्याला दिलेली शाबासकी, आणि त्यावेळेला जे वाटत असतं ना ते आपण कितीही करायचं म्हटलं तरी व्यक्त करू शकत नाही. आपल्या मित्रानं मारलेली गच्च मिठी, संकटाच्या काळात बायकोची खंबीर साथ, ह्या गोष्टी आपण कधीही व्यक्त करूच शकत नाहीत किंवा त्या ताकदीनं साहित्यामध्ये उतरत नाहीत. आणि म्हणून ह्या साहित्यात उतरत नाहीत पण साहित्याच्या जवळपास तुम्हाला घेऊन जात असतात. अशा भावनांचं हे संमेलन, अशा भावनांचं हे उत्सव आपण या ठिकाणी गेल्या 26 वर्षांपासून घडवून आणत आहोत, सातत्यानं घडवून आणत आहोत. मित्रांनो, निसर्ग नियमानुसार पावसाळा येतो, हिवाळा येतो आणि उन्हाळाही येतो. या निमित्तानं मी एवढंच म्हणेन, आपण जिव्हाळा पेरत जाऊया, कारण त्याची नितांत गरज आहे आजच्या काळात तरी. आपण ज्याला जवळचं जवळचं म्हणतो तो आपला असेल की नसेल याची गॅरंटी देता येत नाही, तरीसुद्धा आपण जिव्हाळाच पेरत जाऊया. या सभामंडपात अनेक मान्यवर उपस्थित आहेत, कितीतरी महत्त्वाची माणसं उपस्थित आहेत. अरुण म्हात्रे सर, तुम्हाला मी सांगेल की इथं एक एक जो माणूस बसला, आज शहरात 3 कार्यक्रम आहेत. आंबेडकर व्याख्यानमाला सुरू झालेली आहे कालपासून आणि त्याचा एक कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर आणखी एक काहीतरी कार्यक्रम आहे, तिथं चमनला काहीतरी कार्यक्रम आहे. हा, तर एवढा कार्यक्रम, 2 शहरात मोठे कार्यक्रम असताना सुद्धा हा रसिक वर्ग आणि हा क्रीम रसिक वर्ग आहे तो इथं उपस्थित आहे. हा कवितेच्या प्रेमापोटी उपस्थित आहे. आमचे नेहमीचेच राजेशजी राऊत या ठिकाणी आहेत, मिसाळ साहेब या ठिकाणी आहेत, गुलाब पाटील या ठिकाणी आहेत, आमचे राणा साहेब आहेत, आमचे जाधव सर आहेत, रंगनाथ खेडेकर आहेत, जोशी सर तर आहेत, अनेक जण आहेत, सुनील रायठट्टा सर आहेत, कासट सर मुद्दाम बदनापूरहून आलेत, आमचे काही कवी मित्र मंठ्यावरून आलेत, सेलूवरून आलेत. ह्या सगळ्यांचं जे काही प्रेम आहे ना, आता ते जेव्हा संपेल तेव्हा त्यांना परत त्या गावी जायचंय. हे जे प्रेम आहे हे फार दुर्मिळ प्रेम आहे आणि म्हणून कवी लोकांवर ही जबाबदारी अधिक येऊन पडते की आपण आपल्या लेखणीच्या ताकदीनं हे प्रेम आणि हे सातत्य आपल्याकडं येत राहणारा हा ओढा, रसिकांचा ओढा असाच सतत राहील याची काळजी घेणं, त्याच्यासाठी आपलं सकस ते निर्माण करावं आणि सकस ते त्यांच्यापर्यंत पोहोचावं ही आपली जबाबदारी पडते. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आणि आमच्या पुरस्कार प्राप्त कवी मित्रांचं मनापासून अभिनंदन करते. माझी मैत्रीण दासू सरांच्या मिसेससुद्धा मुलीसहित असं कुटुंब सहपरिवार सर इकडं आहेत <laughs> आणि त्यांच्यावर प्रेम करणारे अनेक मित्र मैत्रिणीसुद्धा या ठिकाणी आहेत. म्हणून पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर आपण सत्कार प्रित्यर्थ.